नमस्कार, Aparna's lifestyle and cooking recipes या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून तुमचं स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी माऊली पूर्ण करोत ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत बरेच भाविक हे करत असतात. आपल्या घरात माता लक्ष्मीचा नेहमी वास असावा, तिची कृपा सदैव राहावी, संसारात सुख शांती टिकून राहावी या इच्छेने सर्वजण हे व्रत करत असतात. तर हे व्रत केल्याने उत्तम फळाचा लाभ आपल्याला प्राप्त होतो. हे व्रत मार्गशीर्षाच्या पहिल्या गुरुवारी सुरुवात करून शेवटच्या गुरुवारी उद्यापन केलं जातं. तर या लक्ष्मी व्रतात पूजाविधी, कहाणी, आरती, नियम इत्यादी करण्याची परंपरा आहे. त्यावर श्रद्धा ठेवून मनोभावे हे व्रत केल्याने माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर राहते आणि आपले मनोरथ हे पूर्ण होतं. थोडक्यात काय तर श्री महालक्ष्मीचे हे व्रत जो मनोभावे करेल त्यावर मातेची कृपा ही राहील व त्या व्यक्तीच्या आयुष्याचे सार्थक हे होत असतं. पण श्रीमंती आल्यावर माणसाने उतू नये, मातू नये, नित्यनेमाने देवीचे चिंतन मनन करावे, म्हणजे माता लक्ष्मीची कृपा अखंड आपल्यावर राहते आणि लक्ष्मीची कृपा आपल्यावर राहिल्याने आपली मनोकामनाही पूर्ण होत असते. तर मंडळी, याआधी श्री महालक्ष्मीचे व्रत कसं करावं, पूजाविधी कसा करावा, लागणारे संपूर्ण साहित्य याविषयीचा व्हिडिओ ऑलरेडी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. त्याविषयी संपूर्ण माहिती त्यामध्ये दिलेली आहे, त्यामुळे तो व्हिडिओ तुम्ही चॅनलवर जाऊन निश्चितच पाहावा. यंदा मार्गशीर्ष गुरुवारचे 4 गुरुवार हे आलेले आहेत. तसेच अमावस्या तिथी 30 नोव्हेंबर रोजी सकाळी 10:29 सुरू होणार आहे आणि 1 डिसेंबर रोजी सकाळी 11:50 समाप्त होणार आहे. अशा परिस्थितीत उदय तिथीनुसार दर्श अमावस्या ही 30 नोव्हेंबर रोजी असेल. तर मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात ही 2 डिसेंबर 2024 पासून होणार आहे, तर 30 डिसेंबर 2024 रोजी मार्गशीर्ष महिन्याची सांगता होणार आहे. या दरम्यान यंदा मार्गशीर्ष महिन्याचे एकूण 4 गुरुवार हे आलेले आहेत. त्यामध्ये पहिला गुरुवार हा 5 डिसेंबर 2024 रोजी असणार आहे, तर दुसरा गुरुवार 12 डिसेंबर 2024 रोजी असेल, तर तिसरा गुरुवार 19 डिसेंबर 2024 रोजी असणार आहे. तसेच चौथा गुरुवार हा 26 डिसेंबर 2024 रोजी आलेला आहे. श्री महालक्ष्मीचे व्रत कोणीही करू शकते. तसेच सवाष्ण स्त्री असेल, कन्या असेल किंवा पुरुष, मुलं हे सुद्धा हे व्रत करू शकतात. तर मैत्रिणींनो, मार्गशीर्ष गुरुवारच्या पूजेदरम्यान काही प्रश्न आपल्याला पडत असतात, जसं की प्रत्येक गुरुवारी आपण तोच नारळ ठेवावा का, तसेच ओटीच्या साहित्याचं काय करावं, आणि मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी सफला एकादशी आलेली आहे, तर या दिवशी उद्यापन करावं का, तसंच ही पूजा पुरुष करू शकतात का, आणि जर आपल्याला सूतक असेल तर आपण उपवास किंवा पूजा करावी का. तसंच मार्गशीर्षचे गुरुवार हे महिनाभर चालतात, त्यामुळे महिलांना मासिक धर्म जर असेल त्यामध्ये पूजा करावी का किंवा उपवास करावा का, या सर्व गोष्टींची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मैत्रिणींनो, आपल्याला बरेच असे प्रश्न पडत असतात. मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी सफला एकादशी आलेली आहे, तर त्या दिवशी उद्यापन करावं की नाही, महिलांना हळदी कुंकवाला बोलवावं की नाही, या दिवशी उपवास करावा का, तर या दिवशी व्रत हे आपण करावं. तसेच एकादशी असली तरी पूजा अर्चा आपण नेहमीप्रमाणे जशी करतो त्याप्रमाणे करावी. पूजा मांडणी, आरती, कहाणी, वाचन तसंच नामजप, मंत्रजप ही सर्व सेवा आपण या दिवशी करावी. ज्याप्रमाणे आपण तीनही गुरुवार हे व्रत नियम पाळले अगदी त्याप्रमाणेच आपण शेवटच्या गुरुवारीही मांडणी तसंच पूजा, नामजप, कथा वाचन हे सर्व करायचं आहे. आणि सायंकाळी गोडाधोडाचा नैवेद्य दाखवून चौथ्या गुरुवारी किंवा एक कोणत्याही गुरुवारी तुम्ही पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला तरीही चालेल, किंवा उद्यापनाच्या दिवशीही अनेक स्त्रिया पुरणपोळीचा नैवेद्य करतात आणि तो देवीला अर्पण करतात. तर मैत्रिणींनो, शेवटच्या गुरुवारी जरी सफला एकादशी असली तरी आपण या दिवशी उद्यापन हे करू शकतो. आणि यावर्षी 4 गुरुवार हे आलेले आहेत, त्यामुळे चारही गुरुवारी आपल्याला माता लक्ष्मीची सेवा करायला मिळणार आहे. तसेच यथासांग मनोभावे आपण पूजन करावं आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन हे संपन्न करावं. बऱ्याच महिलांना असाही प्रश्न पडलेला असतो की जे पूजेमध्ये आपण पहिल्या गुरुवारी नारळ आणि पूजेचे साहित्य वापरलेलं होतं, पुढील गुरुवारीही तेच वापरावं का? तर हो, आपण जो नारळ पहिल्या गुरुवारी ठेवलेला असतो तोच आपण चारही गुरुवार ठेवावा आणि तो खराब होणार नाही किंवा त्याला तडा जाणार नाही यासाठी तो पाण्यातही तुम्ही ठेवू शकता किंवा ओल्या कापडामध्ये तो ठेवला तरीही चालेल. आणि प्रत्येक गुरुवारी तोच आपण नारळ वापरावा. तसेच कलशाखाली आपण जे तांदूळ घेतो तेही एका छोट्या डबीत आपण व्यवस्थित भरून घ्यावेत आणि प्रत्येक गुरुवारी तेच वापरावे. तसंच विड्याचं साहित्य, ओटीचं साहित्यही आपण चारही गुरुवारी तेच वापरावं आणि उद्यापनाच्या दिवशी त्याचे विसर्जन करावं. परंतु जे निर्माल्य असते म्हणजे विड्याची पानं असतील, फुलं, गजरा, वेणी, ते आपण वाहत्या पाण्यामध्ये त्याचं विसर्जन करावं. अजून एक असाही प्रश्न होता की जर उद्यापनाच्या दिवशी महिला किंवा कुमारिका नाही मिळाल्या तर काय करावं, कारण शहरी भागामध्ये अशी अडचण येऊ शकते. जर तुमच्या घराच्या आजूबाजूला महिला येत नसतील तर घरातील मुलगी असेल तिला तुम्ही देवी स्वरूप मानून तिला हळदी कुंकू देऊन व्रताची प्रत देऊन उद्यापन करू शकता किंवा तुमच्याकडे कामवाल्या मावशी येत असतील त्याही उद्यापनासाठी किंवा सवाष्ण पूजनासाठी चालू शकतात. बऱ्याच माझ्या मैत्रिणींचा असाही प्रश्न होता की मासिक धर्म असेल किंवा काही सोयर सुतक झालं असेल तर तुम्ही ही पूजा मांडायची की नाही. तर आपण पूजा मांडणी करू नये, पण उपवास मात्र आपण स्वतः करावा. तुमच्या शेजारी जर हे व्रत करत असतील तर तुम्ही कहाणी ऐकू शकता आणि मासिक धर्म असेल तर घरात कोणी दुसरी सवाष्ण स्त्री असेल किंवा तुमची मुलगी असेल, जाऊ असेल, तिच्या हाताने तुम्ही पूजा मांडणी करावी आणि त्यांनाच कहाणी वाचायला सांगावी. तुम्ही उपवास मात्र स्वतः करावा. तसेच आपण जी ओटी भरतो ती प्रत्येक गुरुवारी भरावी का आणि तिचे काय करावे, तर ओटी तुम्ही कोणत्याही एक गुरुवारी भरू शकता आणि ओटी तुम्ही घरी भरली तरीही चालेल आणि एखाद्या देवीच्या मंदिरात जाऊन भरली तरीही चालेल. तसंच जर तुम्ही मंदिरात ओटी भरली तर ती ओटी तिथंच ठेवावी. प्रत्येक गुरुवारी ओटी भरली नाही तरीही चालेल, पण एका गुरुवारी तुम्ही ती भरावी आणि तुम्ही ओटी घरी भरली तरीही चालेल. तर ते साहित्य तुम्ही स्वतःही वापरू शकता किंवा दुसऱ्या एखाद्या सवाष्ण स्त्रीला ओटी भरण्यासाठीही ते साहित्य आपण वापरू शकतो. बऱ्याच मैत्रिणींचा असाही प्रश्न असतो की देवघरातील मंगल कलशाला सजवून गुरुवारच्या पूजेमध्ये ठेवावा का? तर मैत्रिणींनो, तुम्ही जो देवघरामध्ये कलश ठेवता तो तुमचा कुलदेवतेचा मंगल कलश असतो, त्यामुळे तो आपण तसाच ठेवावा आणि मार्गशीर्ष गुरुवारसाठी दुसरा कलश आपण मांडावा आणि त्या कलशाची प्रत्येक गुरुवारी पूजा करावी. तसेच बऱ्याच महिलांचा असाही प्रश्न असतो की प्रेग्नन्सी आहे किंवा बाळ लहान आहे तर उपवास आम्ही करावा का? तर या दिवसात तुम्ही तुमच्या तब्येतीची काळजी घेणं जास्त गरजेचं असतं, कारण डिलिव्हरीनंतरही तब्येत ही व्यवस्थित सांभाळलीच पाहिजे. त्याचबरोबर तुमच्या बाळालाही या काळात तुमची जास्त आवश्यकताही असते, त्यासाठी तुमचं आरोग्य चांगलं स्थितीत राहिलं पाहिजे आणि आहारही तुम्ही वेळेवर व योग्य घेतलाच पाहिजे. त्यासाठी तुम्ही उपवास न करता कथा वाचू शकता, पूजाविधी आरतीही करू शकता, परंतु दिवसभर उपाशी राहू नये. बऱ्याच मैत्रिणींचा असाही प्रश्न होता की आम्ही बाहेरगावी जाणार आहोत तर पूजा करावी का? तर तुम्ही जिथे जाणार आहात तिथेही ही पूजा मांडू शकता. असं काही नाही की आपल्या घरीच, म्हणजेच आपण तीनही गुरुवार ज्या ठिकाणी पूजा मांडली तिथेच ही पूजा मांडावी असं. तुम्ही जिथं जाणार असाल तिथेही तुम्ही पूजा मांडू शकता. तसंच कथा वाचनही करावं. या व्रतामध्ये आकस्मिक काही अडचण आली तर तुम्ही कुटुंबातील दुसऱ्या कोणाकडूनही ती पूजा करून घ्यावी. फक्त उपवास तुम्ही करावा. दर गुरुवारच्या व्रतामध्ये फक्त उपवास तुम्ही करावा. या व्रतामध्ये खंड पाडू नये. तर गुरुवारच्या व्रतामध्ये काय खावं असाही प्रश्न विचारला जातो. तर व्रताच्या दिवशी केळी, दूध, इतर फळे तुम्ही खाऊ शकता आणि रात्री पूजा, आरती आणि कथा वाचून देवीला नैवेद्य अर्पण करून सहकुटुंब भोजन करावं. हे व्रत महिला, कुमारिका, सवाष्ण स्त्री, पुरुष, मुलं हे सर्व करू शकता. तर हे व्रत करणाऱ्यांनी बुधवारी सूर्यास्तापासून कांदा लसूण खाणं टाळावं. शुक्रवारपर्यंत हे आपल्याला टाळायचं आहे. तसंच मांसाहार महिनाभर बंद ठेवावा. पूजा करताना, कहाणी वाचताना मन शांत, एकाग्र आणि आनंदी असावं. चारही गुरुवारी विधिवत पूजा करावी, नैवेद्य दाखवावा, गाईलाही नैवेद्य दाखवावा. तसेच माता तुळशीचीही पूजा करावी. तसेच सुवासिनी महिलांना हळदी कुंकू या कार्यक्रमासाठी बोलवावं, त्यांचा आदर सन्मान स्वागत करावं. त्यांना देवी स्वरूप मानून, त्यांना लक्ष्मी स्वरूप मानून हळदी कुंकू, गजरा, फळ व महालक्ष्मी व्रताची एक प्रत द्यावी. तुम्ही एखादी भेटवस्तूही देऊ शकता आणि त्यांची ओटी भरून त्यांचा भावपूर्ण नमस्कार करावा. त्यांना उपवास असल्याने फलाहार किंवा मसाला दूध असंही तुम्ही देऊ शकता. या दिवशी कन्यापूजनही केलं जातं. शक्य असल्यास या दिवसात ब्राह्मणांना शिधा, दक्षिणा, वस्त्र द्यावं. दुसऱ्या दिवशी लवकर उठून उत्तरपूजाही करावी. सर्व साहित्य म्हणजे फुलं, पानं, वेणी हे निर्माल्यामध्ये टाकावं. त्याचबरोबर कलशातील पाणी झाडांना टाकावं आणि त्यातील थोडं घरामध्ये शिंपडावं. अशा प्रकारे देवीला हळदी कुंकू अर्पण करावं आणि नमस्कार करावा. कळत नकळत आपल्या हातून काही चूक झाली असेल तर क्षमा याचनाही करून घ्यावी. तुझे वास्तव्य, तुझी कृपादृष्टी आमच्या कुटुंबावर सदैव राहावी अशी मनोभावे मातेला प्रार्थना करावी. आणि त्यानंतर 3 वेळा आगमन पुनरागमन असं बोलून नारळ आपण उचलावा आणि संपूर्ण साहित्य आपण उचलावं. तसंच ज्या ठिकाणी पूजा मांडलेली असेल त्या जागेवर 3 वेळा आपण हळदी कुंकू अर्पण करून नमस्कार करावा. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे मार्गशीर्ष गुरुवारच्या व्रतादरम्यान जे काही प्रश्न आपल्याला पडत असतात त्याची सविस्तर माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिलेली आहे. आणि या व्यतिरिक्तही तुमचे जर काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ, आजची माहिती कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की विचारा. श्री स्वामी समर्थ.